नमस्कार, माझं नाव कोजागिरी मोरे. मी संत तुकाराम महाराजांची वंशज आहे आणि अकरावी वंशज आहे. खरं तर मी हे माझं खूप मोठं भाग्य समजते की या घराण्यात माझा जन्म झाला आणि इतका असा आनंद सोहळा जो स्वर्गातही मिळत नाही तो अनुभवाची संधी मला लहानपणापासूनच मिळाली. तशी वारीची परंपरा घरातच असल्यामुळे लहानपणापासूनच palkhi जाणे हा एक खूप मोठा सोहळा असतो आमच्यासाठी. दरवेळेस लहानपणापासूनच आई वडिलांसोबत मी palkhi सोहळ्याला जाते. palkhi dehuच्या मंदिरापासून ते palkhi म्हणजे अंगठा बाबाचं जसं एक विसावा आहे, त्याच्यानंतर चिंचवलीमध्ये जे एक विसावा आहे तिथपर्यंत palkhi सोडवायला जाणं आणि जशी जशी सुट्टी मिळेल शनिवार रविवार ऑफिसच्या कामामधून तसं जिथे जमेल तसं त्या वारीचा एक भाग होणं हे म्हणजे मला एक खूप आनंदाचा आणि भाग्याचा क्षण वाटतो. आजही इंदापूरचा हा रिंगण सोहळा रविवारी आलाय. तसं तर ऑफिसचं काम सांभाळत असताना, बिझनेस डेव्हलपमेंट वगैरे अशा सगळ्या कॉर्पोरेट ऍक्टिव्हिटी करत असताना या सगळ्या सोहळ्याचा अनुभव घेणं हे एक शिकवण सुद्धा आहे. कारण तुम्ही बघत असाल की या वारीचं सुद्धा एक व्यवस्थापन असतं जे santtukarammaharaj देवस्थान करतं. तर फक्त म्हणजे फक्त तुम्ही जॉब केल्यावरच नाही, अशा सोहळ्यांमध्ये जेव्हा येता तेव्हा आनंदासोबतच तुम्ही खूप काही गोष्टी शिकता. आणि मला असं वाटतं की म्हणजे वारी हा फक्त अनुभवण्याचा एक भाग आहे. आणि मला म्हणजे विनंती करायची आहे की जसंही जमेल, जसंही तुम्हाला जमेल तशी ही वारीची परंपरा तुम्ही एकदा तरी अनुभवा. आणि आपलं हे कर्तव्यही आहे की ही परंपरा आपण आपल्या पुढच्या पिढीला पण सोपवली पाहिजे. सो वारी ही आपली एक परंपरा आहे, आपला अभिमान आहे, त्याला जपायचं काम जसं जमेल तसं मी करतेय. वारीमधून मी म्हणजे वारीमधून मी ही शिकले की वारी ही सर्व धर्म समभाव आहे. तिथे कोणत्याही जातीचे धर्माचे लोक येऊन फक्त एक म्हणजे त्यांना फक्त प्रत्येक माणसामध्ये एक पांडुरंगाचा अंश दिसतो. आपल्या जगतानाही आपण सगळ्यांसोबत असं सामावूनच जगलं पाहिजे, ही सगळ्यात मोठी शिकवण मी वारीतून शिकले. तसं तर माझं शिक्षण म्हणजे मी मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि माझं एम बी ए मार्केटिंगमधून झालंय. सो मार्केटिंगमध्ये एम बी ए झाल्यामुळे मी सर्वत्र म्हणजे पूर्ण भारतभर सुद्धा फिरत असते, जसे क्लायंटला व्हिजिट्स असतील किंवा त्यांच्या काही क्वेरीज सॉल्व्ह करायच्या असतील तर. पण तरी सुद्धा मी कधीही वारीमध्ये यायचं कधीही चुकवत नाही, कारण मला असं वाटतं की लहानपणापासूनचे ते एक संस्कार पण आहेत आणि एक परंपरा पण आहे. आणि म्हणजे जशी जमेल तशी मी माझ्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत ही परंपरा जपायचा प्रयत्न जसा जमेल तसा करेल. तसं आयुष्य तर खूप धावपळीचं झालंय, सर्वांना जॉब आहे, सर्वांनाच म्हणजे त्यांचं करिअर म्हणून काय म्हणजे करिअर करायचं असतं. पण तरी सुद्धा जी वारीची परंपरा वर्षानुवर्षे चालत आली आहे ती परंपरा जपणं आणि त्याचं संगोपन करून ती पुढच्या पिढीपर्यंत पाठवणं हे मला एक कर्तव्य वाटतं. आणि म्हणजे तो आनंदही कुठे मिळू शकत नाही आणि त्या तो आनंद काय आहे ते आपल्याशिवाय दुसरं कोणी पुढच्या पिढीला सांगूही शकत नाही. सो जर मी हे जॉब करून करू शकते जसं जमेल तसं, तर मला वाटतं माझ्या आसपासचे कमीत कमी काही लोक तरी याच्यातून आदर्श घेऊन ही परंपरा जपायचा प्रयत्न करतील. तसं तर माझं शिक्षण म्हणजे तसं बघा बघायला गेलं तर माझं शिक्षण हे एम बी ए मार्केटिंग आहे. मार्केटिंग म्हणजे तुम्हाला सगळीकडे सर्वत्र जाऊन तुमचे जे कंपनीचे प्रॉडक्ट्स असतात त्याचा प्रसार आणि प्रचार करायचा असतो. वारी हा तसा आपल्या एक हिंदू धर्माचाच भाग आहे आणि वारी वारीमध्ये सुद्धा तुम्ही जर का पाहिलं पॅरलली तर तुम्ही तुमच्या धर्माचा प्रचार आणि प्रसारच करताय. सो एक हिंदू असल्याचा मला अभिमानही आहे आणि त्या जसं मी माझ्या कंपनीच्या प्रोडक्ट्सबद्दल सर्व सर्वांना जाऊन सांगते, तसंच मी माझ्या घराची परंपरा आहे, माझ्या वारीची परंपरा आहे, ती सुद्धा या माध्यमातून सगळ्यांना सांगायचा प्रयत्न करते. तुम्ही जर बघाल तर तसं पाहायला गेलं तर कंपनी हा खूप छोटा पार्ट आहे. वारीमध्ये तुम्ही बघाल की कितीतरी हजारो हजारो लाखो लोक या वारीचा भाग असतात. त्यांचं व्यवस्थापन मग कसं होत असेल, त्या प्रत्येक दिंड्यांचा विणेकरी काय असतो, मग त्या प्रत्येक विणेकऱ्यांची मीटिंग कशी होते, मग त्या वारीचं पूर्ण नियोजन कसं होतं, प्रत्येक दिवसाचा सकाळी सुरू होण्यापासून ते रात्र म्हणजे रात्रीपर्यंतचा प्रवास कसा असतो, त्याचे मुक्कामाचे ठिकाणं कोणती कोणती असतात. आणि असं नाही, वारीच्या कितीतरी महिने आधीपासूनच ही ही सर्व जे व्यवस्थापनाचं काम असतं ते सुरू होतं, ते मी खूप जवळून पाहिलंय. आणि त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही जे जॉब करता आणि ही जी वारी आहे ह्याच्यात वेगळं काही नाही, उलट वारीचं व्यवस्थापन ह्याच्यामध्ये सगळ्या वारकऱ्यांचं जे आपण म्हणजे कॉर्पोरेट लाईफमध्ये म्हणतो सेल्फ इनिशिएटिव्ह, ते खूप जास्त आहे. ॲक्च्युली प्रत्येकजण आपापली जी काही जबाबदारी आहे पंढरपूरला जाईपर्यंत आपल्या माणसांची काळजी घेणं, त्यांना सोबत घेऊन चालणं, त्यांना काही दुखलं खुपलं तर जे सेवेकरी असतात ते करणं, मला वाटतं ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि जसं आपण बघतो की आपला जो देश आहे म्हणजे भारत देश, त्याला एक हिंदू म्हणजे हिंदुस्थान असं म्हटलं जातं. सो या म्हणजे ही वारी ही फक्त म्हणजे भारतातच नाही तर ही जगभर कशी पसरवता येईल, तुम्ही पाहत असाल म्हणजे माझाच भाऊ स्वप्नील मोरे तो फेसबुक दिंडीच्या माध्यमातून हे ही सर्व वारी जी आहे ना ही जगभर कशी जाईल याचा प्रयत्न करतोय. ही आपली परंपरा काय आहे ते जगभर पसरवायचा प्रयत्न करतोय. मला असं वाटतं की माणूस जगतो, करिअर पण करतो पण आणि मरतो पण, पण खरं जगणं काय असतं हे अनुभवायचं असेल तर वारीचा अनुभव एकदा तरी प्रत्येकाने घ्यायला हवा. जे हे जे मी बोलतीये ते batmidotin या चॅनलसाठी बोलतीये, म्हणजे त्यांच्यासाठी मी हा बाईट देतीये, कारण मला असं वाटतं की ते सुद्धा एक म्हणजे या वारीचा भाग लोकांपर्यंत कसा पोहोचवता येईल याचा मनोमन प्रयत्न करतायत. तर मी तुम्हाला सर्वांना विनंती करते की म्हणजे अशाच ज्या गोष्टी आहेत, ज्या परंपरा आपण जपतो किंवा म्हणजे ज्याच्यामुळे आपल्या पुढच्या पिढीला पण हे संस्कार मिळू शकतात, त्यासाठी तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.